माझ्या वाचण्यात आलं, पानसरे यांना अटक केली, माहिती आहे ना? कधी चुकीचा धंदा केला त्यांनी? मुंबईच्या मार्केटमध्ये फळांची विक्री जास्तीत जास्त करणारा कोणता गृहस्थ आहे हा जर विचारलं तर पानसरेचं नाव घेतो. आणि नुसतं महाराष्ट्रातली फळं नाही, भारताच्या बाहेरची सुद्धा. आणि इथली फळं भारताच्या बाहेर पाठवण्याच्या संबंधीचं आणि आमच्या शेतकऱ्याचं कर्तृत्व जगाला दाखवण्याचं काम हे पानसरे करतात. केवळ त्यांची विचारधारा आम्हा लोकांच्या जवळ आहे आणि म्हणून त्यांना धडा शिकवायचा निकाल आजच्या राज्यकर्त्यांनी केला. हे राज्यकर्ते लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार अडचणीच्या माणसासाठी द्यायचा असतो, पण हे लोकांना अडचणी निर्माण करण्याच्यासाठी ते लोकांच्या फशीवर.